नमस्कार मित्रांनो, मी भास्कर सुमन. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक गैरसमज आणि संभ्रम सध्या निर्माण झालेले आहेत. राजकारणी लोकांनी या योजनेबद्दल अनेक कन्फ्युजन निर्माण केले, तरी सुद्धा राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जुलै ऑगस्टमध्ये जुलै ऑगस्टचे 2 हप्ते म्हणजे 3000 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पाठवले आणि त्यानंतर जी गॅप झाली तर काही लाडक्या बहिणींना निराश झालेले आहेत त्या, कारण पैसे आलेले नाहीत सप्टेंबर महिन्याचे, तर केव्हा येणार म्हणजे केव्हा मिळणार याची प्रतीक्षा करत आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबद्दल माहिती देताना म्हटले की येणाऱ्या 28 सप्टेंबरला म्हणजे 28 तारखेला सप्टेंबर महिन्याचे जे 1500 रुपये आहेत ते प्रत्येकांच्या अकाउंटमध्ये जमा होतील आणि जमा होणार आहेत. त्यानंतर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणूक आलेली आहे, निवडणूक होऊ घातलेली आहे महाराष्ट्र विधानसभेची, तर होऊ शकते ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल, तर आचारसंहितेमुळे या योजनेला खंड पडू शकतो. परंतु सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत 1500 रुपये प्रत्येकांच्या अकाउंट्समध्ये येणार आहेत. याबद्दल लाडक्या बहिणींनी चिंता करायला नको, कारण आताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशी माहिती दिलेली आहे की येत्या 28 सप्टेंबरला, जवळपास 28 सप्टेंबरला प्रत्येकांच्या खात्यामध्ये 1500 रुपये येतील, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळतील. ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळणार किंवा नाही, कारण त्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, तर सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत 1500 रुपये ते प्रत्येकाच्या अकाउंट्समध्ये येतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो.